महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आज सकाळी 7 वाजेपासून छत्रपती संभाजीनगर शहरात मतदानाला सुरुवात झाली होती. तर नागरिकांनी देखील मोठ्या उत्साहात घराबाहेर पडून मतदान केलंय. शिवाय नागरिकांनी समस्या सोडवणारा आमदार आम्ही निवडणार असल्याचं मतदात्यांनी सांगितलंय.
विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या सध्या मतदान सुरू आहे. आज सकाळी 7 वाजेपासून शहरामध्ये शांततेत मतदान पार पडत आहे. आता दुपार झालेली आहे. दुपारच्या नंतर सुद्धा मतदान सुरळीत आणि शांततेत होत आहे. काही मतदार आहे ज्यांनी यामध्ये मतदान केलेलं आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, आपण आता मतदान केलं आहे, काय वाटतं आपल्याला?
मतदान तसं शांततेत चालू आहे आणि राज्याचा आपला प्रोग्रेस व्हायला पाहिजे या उद्देशाने आम्ही मतदान केलेलं आहे.
काय वाटतं की मतदान आपण केलेलं आहे, काय अपेक्षा आपल्याला त्यांच्याकडून ज्यांना आपण समजा निवडून देणार आहात?
त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे, आपल्या विभागाचा, आपल्या राज्याचा चांगला प्रोग्रेस व्हायला पाहिजे, देश पुढे जायला पाहिजे, त्या उद्देशाने आपण त्यांना मतदान केलेलं आहे.
तर आपण बघितलं की जे उमेदवार आहे त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी देश पुढे न्यायला पाहिजे अशा उद्देशाने त्यांनी मतदान केलेलं आहे. काय सांगाल दादा, आपण सुद्धा मतदान केलेलं आहे, कसं वाटतं आपल्याला, काय आपलं मत आहे याबद्दल?
मतदान यासाठीच केलेलं आहे की जे विकासाचे काम आहे, जे इथले थांबलेले आहे, इतके दिवस जे आपलं उमेदवार निवडलेले त्यांच्याकडून एवढ्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या, म्हणून यावेळेस मतदान करायचा उमेदवार जो निवडलेला आहे त्यांच्याकडे एवढीच अपेक्षा आहे की विकास व्हावा, समांतर लाईन वगैरे किंवा आपले जे MIDC आहे या गोष्टी प्रगती व्हावा, याच उमेदवाराने आपण मतदान करतो.
तर आपण बघितलं की शहराचा विकास व्हावा, MIDC मध्ये तरुणांना रोजगार मिळावा अशा उद्देशानंच आता सध्या मतदानाची प्रक्रिया सध्या पार पडत आहे. काय सांगाल ताई, आपण मतदान केलेलं आहे, कसं वाटतं आपल्याला?
त्यांनी वातावरण शांत आहे आणि विकसित झालं तर आहे, चांगलीच गोष्ट आहे.
काय सांगाल, आपण पण मतदान केलेलं आहे?
हो, मतदान हे हक्कच आहे आपला आणि हा उमेदवार एवढा निवडून यावा चांगला, ज्याला आम्ही मतदान केलं त्यांनी विकासाची कामे करावी, महागाई कमी करावी, हीच अपेक्षा.
तर आपण बघितलं की महागाई कमी करावी, विकास व्हावा हेच मतदारांची अपेक्षा आहे.